दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी जलालखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Chavan साहेब, PSI Manoj Shende साहेब, पोलीस अंमलदार संजय रिधोरकर, निलेश खेरडे, दिनेश जोगेकर, फिरोज शेख, शिवदास सौंदळे, शंकर आचट व होमगार्ड सैनिकांच्या मदतीने पोलीस स्टेशन परिसरात विशेष मोहिमेदरम्यान चार वेगवेगळ्या ठिकाणी दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आल्या. त्यामध्ये ग्राम उमठा, साखरखेडा फाटा, मालटेकडी, पारधी बेडा उमठा या ठिकाणी एकूण 140 लिटर महफूल गावठी दारू किंमत 7000 रुपये व 26 निपा देशी दारू किंमत 1520 रुपयांचा मुद्देमाल असा एकूण 8520 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला व दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करून पुढील तपास ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Chavan साहेब यांच्या मार्गदर्शनात निलेश खेरडे व शिवदास सौंदळे हे करीत आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय उपविभागीय पोलीस अधीक्षक सा काटोल V Katol यांच्या मार्गदर्शनात जलालखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Chavan साहेब व त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी धनंजय सातंगे, Maharashtra today news, Narkhed.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.